नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. भारताच्या लोकशाहीला आज 70पेक्षा अधिक वर्ष झाली. 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून ते आजच्या डिजिटल युगापर्यंत भारतातील राजकारणाची मूल्ये कशी बदलली ते आपण पाहिलंच आहे. भारतीय lokashahi जिवंत आहे, ती बदल घडवते आणि बदल स्वीकारतेही. अशाच काही सकारात्मक बदलांसाठी prasarmadhyam प्रयत्नशील आहे.
होय, आणि या प्रवासाची सुरुवात होते 1952 ते 1967 या राष्ट्रनिर्मितीच्या काळापासून. त्यावेळी राजकारणात समाजकल्याण, धर्मनिरपेक्षता, विज्ञानधिष्ठित प्रगती आणि संस्थात्मक बांधणी करण्याची राजकर्त्यांची तळमळ होती. नेहरूंची धोरणे, संस्था उभारणीचे प्रयत्न या सगळ्या गोष्टींनी भारतीय लोकशाहीला मजबूत पाया दिला.
बरोबर. 1967 ते 1980 हा बदलांचा काळ होता. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली सत्तेचं केंद्रीकरण वाढले आणि 1975चा आपत्काल हा lokashahi मूल्यांना सर्वात मोठा धक्का ठरला. पण 1977मध्ये जनतेने दिलेल्या कडव्या प्रतिक्रियेने लोकशाहीची ताकदही दाखवून दिली.
यानंतर 80च्या दशकात राजकारणात एक नवा अध्याय उघडला. मंडल आयोगामुळे जातीभेदाचे नवे समीकरण तयार झाले, तर राम जन्मभूमी आंदोलनामुळे धार्मिक ध्रुवीकरण वाढलं.
आणि म्हणूनच 80 आणि 90च्या दशकात राजकारणाचे केंद्रबिंदू बदलले. अस्मिता, भावना आणि नेत्यांची स्वतःची ओळख अशा अस्मितेच्या आणि व्यक्तिकेंद्रित राजकारणाला सुरुवात झाली.
पुढचा मोठा टप्पा येतो 1991च्या उदारीकरणाचा. भारताची अर्थव्यवस्था खुली झाली आणि राजकारणही अधिक व्यवहारवादी बनलं. गठबंधन सरकारे, बाजारपेठा, गुंतवणूक, पायाभूत सुविधा ही नवी राजकीय मूल्ये अस्तित्वात आली. याच काळात निवडणुकीत पैशाची भूमिका वाढली आणि राजकारण हिशोबी बनू लागलं.
2004 ते 2024 या काळात राजकारणात एक वेगळीच लाट आली. सामाजिक न्याय आणि पारदर्शकतेला प्राधान्य मिळालं. माहितीचा अधिकार, मनरेगा या योजनांनी lokashahi अधिक बळकट केली. परंतु या काळात भ्रष्टाचाराच्या आरोपांनी जनतेमध्ये राजकीय व्यवस्थेविषयी अविश्वासही वाढला आणि इथे सुरुवात झाली एका नव्या युगाची.
2014 नंतरचे डिजिटल आणि केंद्रीकृत युग, सोशल media, डेटा आधारित प्रचार, धार्मिक आणि प्रांतिक अस्मिता, राष्ट्रवाद असा उजव्या विचारसरणीला पोषक वातावरणाचा काळ उदयाला आला.
सध्या पूर्वीच्या राजकारणातील विधायक नीतिमूल्यांना आणि पक्षाच्या विचारधारेला तिलांजली देऊन व्यक्तिकेंद्रित राजकारणाला सुरुवात झाली आहे. लोकशाहीची तत्त्व बाजूला ठेवून सत्तेसाठी पक्ष आणि विचारांची निष्ठा मोडीत काढत सत्तेच्या सावलीत जाणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या वाढली आणि आंदोलनाचा पिंड असणाऱ्या कार्यकर्त्याला पिंड अर्पण करून लाभार्थी कार्यकर्त्यांचा सुकाळ आला. लोकशाहीतील हे सर्व बदल आपण पाहिले आहेत. लोकशाहीतील सकारात्मक बदल घडवणे ही आपली मतदार म्हणून जबाबदारी आहे. चला तर lokashahi सक्षम करण्यासाठी आपण या बदलाचा एक भाग बनू.